अंतर्गत मला बोलू द्या या अंतर्गत मी विषय घेतला आहे चप्पल. मित्रांनो, चप्पल हे फार महत्त्वाचे असतात आणि चपलाला समानार्थी शब्द म्हणजे पादुका आणि पादत्राणे. मित्रांनो, चप्पल हे खूप महत्त्वाचे असतात. आता उन्हाळ्यामध्ये जमीन फार तापलेली असते आणि आपण जर बिना चपलाच्या बाहेर गेलो तर आपले सगळे पाय पोळतात आणि आपल्याला फार त्रास होतो. जर आपण चप्पल घालून जर बाहेर गेलो तर आपल्याला पोळत नाही. आणि मित्रांनो, पूर्वीच्या काळी माणसांना चप्पल नव्हते, म्हणून माणसं पूर्वीच्या काळी त्यांना भांडे पण सुद्धा नव्हते ना. मग त्यांना युक्ती सुचायची की आपण प्राण्यांच्या जी जी वरची कातड असते त्या आपण कापून त्यामध्ये ती भाजी आणि लाकडाची आपण त्यामध्ये ते भाजी बनवायची आणि भाजी बनवायची. आता त्यांना पण तशी युक्ती सुचली आणि त्यांनी लाकडाची चप्पल बनवले आणि प्राण्यांचे जे कातड असतं त्यापासून पण त्यांनी चप्पल बनवल्या. नंतर प्लास्टिकचा योग आला. नंतर त्याने बाटल्याचे असतात त्यांचे पण ते चप्पल घालून ते बनवू लागले. मित्रांनो, आपण जे चप्पल घालतो ते वेगवेगळ्या प्रकारचे घालतो. जसे की आपण शाळेमध्ये बूट घालून येतो आणि आपले शिक्षक ते पण आपण आपल्याला आपली शाळा सातवीपर्यंत आहे आणि त्यामध्ये शिक्षक पण सात आहेत, तर ते पण शिक्षक पण वेगवेगळे चप्पल घालून येतात आणि आपल्या यामध्ये कलर पण वेगवेगळे आले आहेत आणि ते चप्पल ते कलर चपलाला पण दिले आहे. आणि चप्पल पण वेगवेगळे असतात. जसे की शार्प चप्पल असतं, त्यावरून रफार वरून एक कापड असतं, त्यामुळे चप्पल तयार होतं. उंच एडीवाले पण चप्पल आले आहेत. आणि मित्रांनो, आपण चप्पल घालणे फार महत्त्वाचे आहे. जर चप्पल नाही घालला तर आपल्या पायाचा आपण जे चालतो त्याचा नाश होईल. म्हणजे आपण चाललो की पोळल्यामुळे ते दुखणार आणि आपण ते चालू शकणार नाही. आणि वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळे चप्पल असतात आणि ते त्यांच्या यामध्ये घालतात. आपण जर चायनामध्ये गेलो तर त्यांच्यामधली चप्पल आपल्याला वेगळी वाटेल, आपण त्यांना बघून हसू. आणि चायनावाले जर आपल्या या भारतामध्ये आले, आपली चप्पल ते ते बघून हसणार, असं होणार. आणि आपण चप्पल घातले पाहिजे. चप्पल फाटले असेल तरी आपण त्यांना शिवून ते घातले पाहिजे, त्यांचा उपयोग केला पाहिजे आणि आपण ते घालून त्यांचा उपयोग केला पाहिजे, दुरुपयोग केला पाहिजे नाही. धन्यवाद.